CRA तंत्रज्ञानद्वारे फळबाग लागवड, हवामान बदलांना तोंड देणारी नवी दिशा. मौजे विखरण, तिलाली, तालुका नंदुरबार येथे CRA तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक. नंदुरबार जिल्ह्यातील मौजे विखरण, तिलाली येथे कृषी विभागाच्या वतीने फळबाग लागवडीसाठी CRA, climate resilient agriculture, हवामान अनुकूल शेती तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. या प्रसंगी सहाय्यक कृषी अधिकारी दीपक राजपूत, राहुल बत्तिसा, उपकृषी अधिकारी करणसिंग गिरासे, सुनील पवार तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CRA तंत्रज्ञान म्हणजे काय? हवामानातील अनियमित बदल, दुष्काळी परिस्थिती आणि पाण्याची टंचाई यामुळे फळबाग लागवड धोक्यात येते. या समस्येवर मात करण्यासाठी विकसित केलेले CRA तंत्रज्ञान हे नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर करून कमी पावसातही फळबाग जगवण्यासाठी उपयुक्त पद्धत ठरते. CRA तंत्रज्ञानाची गरज. अनियमित पाऊस व दुष्काळ, हवामान बदलांमुळे फळझाडांचे उत्पादन घटते. निसर्गावर आधारित उपाय. उपलब्ध नैसर्गिक संसाधनांचा वापर करून झाडांची टिकाऊ क्षमता वाढवता येते. CRA तंत्रज्ञानाचे प्रमुख फायदे. दुष्काळात टिकाऊ क्षमता, झाडे कमी पावसातही जिवंत राहतात. पाण्याची बचत, मर्यादित पाण्यातही फळबाग चांगली वाढते. शाश्वत शेती, हवामानाशी सुसंगत शेती पद्धतींना प्रोत्साहन. झाडांची निरोगी वाढ, उत्पादनक्षमता व दीर्घायुष्य वाढते. CRA तंत्रज्ञान वापरण्याची पद्धत. नैसर्गिक संसाधनांचा प्रभावी वापर, पाणी, माती, सेंद्रिय खत इत्यादींचे सुयोग्य नियोजन. प्रात्यक्षिके व मार्गदर्शन, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष दाखले देऊन CRA तंत्रज्ञान आत्मसात करण्यास मदत. CRA तंत्रज्ञान हे फळबाग लागवडीसाठी शेतकऱ्यांचे हवामान बदलावरील प्रभावी शस्त्र ठरत आहे. दुष्काळ, पावसाचे अनियमित प्रमाण आणि बदलत्या वातावरणातही हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना स्थिरता, सुरक्षितता आणि उत्पादनवाढीची हमी देते. त्यामुळे भविष्यातील शाश्वत व हवामान अनुकूल शेतीसाठी CRA तंत्रज्ञानाचा व्यापक अवलंब होणे आवश्यक आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.